स्त्री जातीच्या मुक्तीसाठी साठी आल्या सावित्री फुले सावित्री फुले मुलीचे शिक्षण केले आल्या सावित्री फुले मुलीचे शिक्षण केले फुले ग्ञान मिळाले कधी आजुबळ्या जाती मध्ये ना ज्ञान मिळाले कधी आदुपया जाती मधी

ഫുല ചി ഫുള് ഗോ ജനോലോ കാടലാപന ശൂ ആകൃഷ്ണ പാസിന ഫുല മുളി ശിക്ഷണ കേ आला सावित्री फुले मुलींचे शिक्षण केले फुले स्त्री जातीच्या मुक्तीसाठी आल्या सावित्री फुले स्त्री जातीच्या मुक्तीसाठी आल्या सावित्री फुले ग आल्या सावित्री फुले मुलींचे शिक्षण केले फुले सावित्री फुले मुलींचे शिक्षण केले फुले महान क्रांतीमुळे नाचे जुळे या महान क्रांतीमुळे समतेचे ना ज्ञानाची उंच पताका अजून गगनी झुले ग ही उंच पताका अजून गगनी झुले ग आल्या सावित्री फुले मुलींची शिक्षण केले खुलेग ग सावित्री फुले मुलींचे शिक्षण केले खुलेग स्त्री जातीच्या मुक्तीसाठी आल्या सावित्री फुले ग